महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषदेच्या अलिबाग तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण यासाठी सेना भाजपच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज आज निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल केले. यामध्ये आंबेपूर गटातून भाजपाच्या सौ चित्रा पाटील, थळ गटातून सेनेच्या सौ मानसी दळवी, चेंढरे गटातून सौ अदिती अभिजित दळवी, कावीर गटातून अनंत गोंधळी, पंचायत समितीच्या कावीर गणातून संतोष निगळे यांचा समावेश होता. सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, दिलीप भोईर हे यावेळी उपस्थित होते.
तर फॉर्म भरायची प्रक्रिया 21 तारखेपर्यंत आहे. सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीने इच्छुक उमेदवाराचे फॉर्म भरतायत. पण खऱ्या अर्थाने काल देखील आम्ही वरिष्ठ लेवलला सगळी चर्चा केली. मला असं वाटतंय महायुतीच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे, कारण सरकारमध्ये, केंद्र सरकारमध्ये महायुती म्हणून एकत्र आहोत आणि त्याच्यामुळे जी काय विकास कामं चालली आहेत त्याचा ॲडव्हान्टेज नक्की मिळेल. आशावादी आहे की प्रत्येक पक्षाने या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर महायुती जर पाळला तर एक हाती सत्ता जिल्ह्यामध्ये नक्की येईल. पण शिवसेना ताकद जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त निश्चित आहे. तर 3 आमदार आहेत, त्यापैकी एक मंत्री आहे आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना केलेलं काम आहे. नक्की खऱ्या अर्थाने लाडकी बहीणपासून जेवढ्या जेवढ्या योजना आहेत त्या अनुषंगाने पुन्हा एकदा जसं लोकसभेला, जसं विधानसभेला, जसं जिल्हा परिषदेला आम्हाला आमच्या बाजूने ॲडव्हान्टेज नक्की मिळेल. जे उमेदवार आम्ही उभे करू ते 100% निवडून येतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.